नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
ए, पूजा, पूजा, आनंदनगरला कॉल कर, आनंदनगरला, आनंदनगरला कॉल कर.
दीपक भागवत पारधे माझं नाव आहे, पूर्ण राहणार तुळजापूर. मला 70 टाक्यापेक्षा जास्त टाके पडलेले आहे ते माझ्या मांडीवर कोयता मारलेला आहे, मला गाडीनं उडवलेलं आहे ते. तरी पण ते DSP साहेब मला म्हणतं मी स्वतः मारून घेतलं आहे. आणि त्यात माझ्या ह्याच्यामध्ये अट्रॉसिटीमध्ये जेवढे कलम आहे ते तेवढे पण कलम वाढवले नाहीत त्यानं, आणि 307 पण लावला नाही त्याच्यात. आणि त्यानं पैसे घेऊन ही केस दबादबी करण्यासाठी मला सारखं तिथं गेलं की मला चल बाहेर हो बाहेर, चल बाहेर हो बाहेर म्हणतंय. आज मी SP ऑफिसला आलो आहे. इथं मी आत्मदान करणार आहे. मी पेट्रोल ओतून घेतलं आहे. आता मी इथं जळून मारणार आहे. मला लय वैताग आला. हे साहेब काय करू शकना गेल्यात, माझ्यावर लक्ष देणार ते, माझ्यावर कोणचीच कारवाई अजून गुन्हा दाखल झाला तरी आणि आरोपी अजून अटक केले नाही ते. ते DSP साहेब म्हणतात मी स्वतः मारून घेतलं. तुळजापूरचे देशमुख साहेब आहे ते DSP साहेब, मी स्वतः मारून घेतलंय म्हणते ते.
कधी झाली घटना ही?
1 तारखेला झालेली आहे घटना गेल्या.
तवरपासून काय बघितलं नाही, काय बोललं नाही, काय विचार केला नाही आमचा. मी लेकरा बाळाची आम्ही रक्त मांस चारून आम्ही लेकरा बाळाचं तण केलेले असते ते आम्ही विटबटीवर कामं करताव आम्ही. हा नेऊन माझ्या लेकाला थार गाडीनं उडवलंय आणि पायथ्यानं मारलं. या DSP साहेब म्हणताय की 10 लाखावर, 15 लाखावर, 20 लाखावर बोलायला लागलं आणि याला ओढून काढा मधनं म्हणतोय. या आमचा विचार कायच करेना गेलाय, म्हणून आम्ही इथं आत्मदान करणार आहोत SPला. SP साहेबाला बोलून आम्ही इथंही करणार आहोत.
माझं एकच म्हणणं आहे, 307 वाढवावा, DSP साहेबाला सह आरोपी करावं आणि जेवढे अट्रॉसिटी गुन्हे आहेत ते तेवढे मला गुन्हे वाढ करावे.
आम्हाला न्याय द्यावा.
माझी एवढीच कळकळीची विनंती आहे मला. मला बाकी काय नको.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.